गगनचुंबी सासनकाठी, गुलाब गुलाल खोबऱ्याची उधळण, ज्योतिबाच्या नावाने चांगभलच्या गजरात संपूर्ण डोंगर गुलालाने रंगून गेलाय. यात्रेचं मुख्य आकर्षण असणाऱ्या सासनकाठ्या डोंगरावरती दाखल झाल्यात. अवघा ज्योतिबाचा डोंगर दुमदुमून गेलाय. ज्योतिबाच्या चैत्री यात्रेला उत्साहात सुरुवात झालेली आहे. मानाच्या सासनकाठ्या तिथे पोहोचलेल्या आहेत आणि संपूर्ण हा परिसर गुलालाने रंगून गेल्याचं पाहायला मिळतंय. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अमर पाटील यांनी, पाहुयात.
ज्योतिबाच्या नावानं चांगभलं करत भक्तगण या कोल्हापुरातील ज्योतिबा डोंगरावर, वाडी रत्नागिरी डोंगरावर जमत आहेत. आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक या राज्यातील भाविक या ठिकाणी आलेले आहेत. सासनकाठ्या नाचवत आणि ज्योतिबाच्या नावानं चांगभलं करत गुलाल खोबरं उधळत हे भाविक इथं आले आहेत. सकाळी पहाटे चार वाजता पाच पूजा झाली, त्यानंतर तहसीलदार पन्हाळा तहसीलदार यांच्या हस्ते आरती होणार आणि त्यानंतर शासकीय पूजा थोड्या वेळात होईल. याबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील तसेच आंध्र प्रदेश, कर्नाटक या राज्यातून भाविक या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्योतिबाच्या नावाने चांगभलं करत सासन काठ्या घेऊन सर्व भाविक या ठिकाणी हजर आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील हा वाडी रत्नागिरीचा डोंगर आज पूर्ण गुलालाने वाहून निघाला आहे. त्याचबरोबर भाविक गुलाल आणि खोबऱ्याचे उधळण करत या ठिकाणी आलेले दिसत आहेत. या ठिकाणी आलेल्या सासन काठ्यांचा नाचवत आणि आनंद उधळत या भाविकांनी आपला ज्योतिबाच्या नावाने चांगभलं करत गजर केला आहे. अमरसिंह पाटील, Jai Maharashtra, कोल्हापूर.